नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागाचा उपअभियंता 8 लाखांची लाच घेताना धुळे एसीबीच्या जाळ्यात, मोठी कारवाई. भ्रष्टाचाराविरुद्ध शून्य सहनशीलता दाखवत धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज मोठी कारवाई केली आहे. नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागातील विद्युत उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगळे यांना 8 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेण्यात आले आहे. कंत्राटदाराची कोट्यवधींची बिले मंजूर करण्याच्या मोबदल्यात ही लाच मागण्यात आली होती. या कारवाईमुळे सरकारी विभागात मोठी खळबळ उडाली आहे. धडगाव तालुक्यातील 28 गावामध्ये सौर दिवे बसविण्याचे काम पूर्ण करणाऱ्या कंत्राटदाराकडे थकीत बिल अदा करण्यासाठी उपअभियंता नितीन इंगळे यांनी 8,50,000ची मागणी केली होती, जी तडजोडीनंतर 8 लाख रुपयांवर निश्चित झाली. धुळे एसीबीचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज धुळे शहरात सापळा रचण्यात आला आणि पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे व त्यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केली. सध्या आरोपीवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे पुढील तपास करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.